नालासोपाऱ्यामध्ये आज पुन्हा अनधिकृत बांधकामांवर हातोडा पडणार आहे आणि अनेक नागरिकांची घरं जमीनदोस्त होऊन त्यांना रस्त्यावर राहण्याची वेळ या नागरिकांवर येणार आहे. नालासोपाऱ्यामध्ये आतापर्यंत एकूण 41 जणांची घरं जमीनदोस्त झाली आहेत आणि 2 दिवसांपूर्वी त्यांच्यावर ही कारवाई झालेली होती आणि त्यामुळे या नागरिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. मुंबईतील नालासोपारा पूर्वेकडील विजयालक्ष्मी नगर या परिसरामध्ये 41 अनधिकृत बांधकामांवर ही कारवाई करण्यात येणार आहे आणि या कारवाईत आतापर्यंत 10 इमारती जमीनदोस्त केलेल्या आहेत. उरलेल्या 31 इमारतींवरती आजपासून पुन्हा एकदा कारवाई सुरू होणार आहे आणि झालेल्या कारवाईमुळे आम्ही बेघर झालो आहे. आमच्याकडे राशन आणण्याकरता सुद्धा पैसे नाही आहेत, आम्ही जगायचं कसं असा प्रश्न हे बेघर नागरिक उपस्थित करतायत, विचारतायत. रात्रीच्या वेळी जमिनीवरती झोपण्याची वेळ या बेघर लोकांवरती आली आहे आणि शेकडो बेघर झालेला नागरिक या ठिकाणी जागा जशी मिळेल तशा परिस्थितीमध्ये लाकडी बांबूच्या सहाय्याने झोपड्या बांधून या ठिकाणी राहत आहेत. आम्हाला कोणाचीही मदत मिळत नसल्याची खंत या नागरिकांनी व्यक्त केली आहे. आणि बेघर झालेल्या नागरिकांची ही अवस्था आपण दृश्यांमधून पाहतोय. अनेक नागरिकांची घरं जमीनदोस्त झालेली आहेत. अनधिकृत बांधकाम होतं आणि त्यावर आता कारवाई करण्यात आलेली आहे. घरांवर बुलडोजर फिरवण्यात आलेला आहे. अनेकांचे संसार हे उघड्यावर आलेले आहेत. मात्र हे नागरिक आता राहणार कुठे हा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. शासन काय यावर उपाययोजना करतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. बातमी पाहतोय नालासोपाऱ्यामधून. 2 दिवसांपूर्वी अशीच अनधिकृत बांधकामांवर कारवाई झालेली होती, हातोडा पडलेला होता आणि आज पुन्हा एकदा या अनधिकृत बांधकामांवर हातोडा पडणार आहे. त्यामुळे अनेकांची घरं जमीनदोस्त झालेली आहेत. रस्त्यावर राहण्याची वेळ या नागरिकांवर आली आहे.
आज नालासोपाऱ्यातील ऋतुजा पॅलेस या इमारतीवरती कारवाई होणार आहे आणि या इमारतीमध्ये आपण आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं तर ही नागरिकांची घरं आहेत आणि या घरांवरती आज महापालिकेचं बुलडोजर चालणार आहे. या ठिकाणी पाहिलं तर काही घरांमध्ये काही पेशंट सुद्धा आहेत, त्यामुळे आता या नागरिकांनी जायचं कुठे असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अंकल, क्या नाम है आपका और कितनी उम्र है, क्या कहेंगे?
मुजीब शेख 60 साल है। बहुत मुश्किल है और क्या है, हालत ऐसी प्रलय से चल नहीं सकता है। बहुत मुश्किल से घर बना, हर आदमी मुश्किल से ही बनाता है। तो कहाँ जाएगा एंड टाइम पे, कहाँ से घर लेंगे, घर भी मिलता नहीं है इधर।
प्रशासन त्यांना वेळ देत नाहीये. पाहिलं तर या ठिकाणी सर्व सामान जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
लाईट पण काढून टाकले,
आपल्यासोबत नागरिक आहेत. काय सांगाल, आज तुमचं घर तुटतंय, काय भावना आहे तुमच्या?
लाईट पण काढून टाकली, लाईट पण काढून टाकली. असं आहेत आमचं सांगणं असं आहे, नाही तोडला तर चांगलं आहे, कमी तर कमी 1, 2, 3 महिने तरी दिले पाहिजे की नाही. पण आजच एमर्जन्सीमध्ये आता कुठे जाणार, आमच्याकडे पैसे पण नाही.
पैसा भी नहीं है हमारे पास दूसरी जगह कहीं जाने के लिए. अचानक से तोड़ेंगे तो कैसे लोग यहाँ वहाँ जाएंगे? हम लोग को 3 साल हो गया है.
कितना साल से घरपट्टी भर रही है और क्या कहेंगे?
घरपट्टी तो उन लोग 8 साल से भरते आ रहे जिनका था 8-10 साल.
विपुल पाटील, pudhari news, Nalasopara.